Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आणि 10 वाजून 10 मिनिटाची ही घटना होती. आता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत. एसटी प्रशासनाचा कोणीही जबाबदार अधिकारी ही घटना घडल्यानंतर ती जबाबदारी स्वीकारायला आलेला नव्हता आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाला जाब विचारण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो आणि या प्रशासनाला जाब विचारण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या प्रशासनाला जाब विचारल्यानंतर 5 लाख रुपयाची आर्थिक मदत ही एसटी प्रशासनाकडनं एक कायद्याच्या नुसार नव्हे, माणुसकीच्या नात्यामध्ये 5 लाख रुपयाची मदत ही त्यांच्याकडनं त्यांच्या कुटुंबाला मिळवून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जे कोण या एसटीच्या या सगळ्या विभागाचे जबाबदार आहेत, एसटी बसस्थानकाचे, या बसस्थानकाच्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी. जो वाहक आहे, जो कंडक्टर आहे, जो चालक आहे, याच्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी, ही भूमिका त्याच्यामध्ये मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर हजारो हजारो प्रवासी सातत्यानं या कणकवलीच्या बसस्थानकावर प्रवास करत असतात. त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे या सगळ्या या बसस्थानकावर येत आहेत. आणि म्हणून जर अशा पद्धतीच्या बेफिकिरीमध्ये, निष्काळजीपणामध्ये जर या ठिकाणी हा वावर या बसस्थानकाचा असेल, अधिकाऱ्यांचा असेल, या कर्मचाऱ्यांचा असेल, तर ही गोष्ट निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांची जबाबदारी ही एसटी प्रशासनाला घ्यावी लागणार आहे. CCTV सुद्धा इथं बंद आहे. इथं कुठली सुरक्षितता नाही आहे आणि म्हणून या सुरक्षिततेची जबाबदारी घेणार कोण? प्रशासनाचे अधिकारी एवढा जनसंताप झाल्याच्या नंतर, उद्रेक झाल्याच्या नंतर सुद्धा 3-3 तास या घटनास्थळी त्या ठिकाणी आलेले नाहीत आणि म्हणून हा आवाज त्या ठिकाणी उठवावा लागला आणि एसटी प्रशासनाला त्या ठिकाणी या सगळ्या जनतेच्या आवाजापुढे नमावं लागलं आणि 5,000 रुपये रोख नुकसान भरपाई त्यांना द्यावी लागली. 5 लाख रुपये रोख नुकसान भरपाई द्यावी लागली. त्याच्या पलीकडे जो काही कायदेशीर आहे, म्हणजे तो जो काही विमा असेल, जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल, ही सगळी पूर्ण होईल. त्याच्यामधले जे पैसे आहेत ते सगळे पैसे त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या वारसाला हे त्या ठिकाणी मिळतील. ही लढाई आम्ही जनतेची या ठिकाणी मिळून यशस्वी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या अपघात घडल्याच्या नंतर त्या दुःखद कुटुंबाला, ज्याचं नुकसान झालं त्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळवून आम्ही दिलेला आहे. या प्रशासनाकडं, एसटी प्रशासनाकडनं त्यांच्या खिशातील 5 लाख रुपयाची नुकसान भरपाई आम्ही रोख स्वरूपात ही त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलेली आहे. आणि इथून पुढे जो विमा मिळेल, कायदेशीर जी काही मदत मिळेल, ही मदत मात्र ती त्यांना त्या ठिकाणी मिळणार.